भाजप नगरसेवकांना आलेत अच्छे दिन. चांगल्या रस्त्यांचे पुन्हा डांबरीकरण सुरू करून त्यांनी जनतेच्या पैशाची लूट सुरू केली आहे. मिरज ब्राह्मणपुरी एरंडोली गेट ते गजानन मंगल कार्यालय हा रस्ता काही वर्षांपूर्वी केला होता. हा रस्ता सुस्थितीत असल्याने परत रस्ता करण्याची गरज नव्हती. भाजप नगरसेविका या वॉर्डात असल्याने गरज नसताना या रस्त्याचे काम मंजूर करून हा रस्ता करण्याचे काम सुरू केले आहे. महापालिका परिसरातील मुख्य रस्त्यांवर खड्डे पडल्याने नागरिकांचे अपघात होत आहेत. जिथे रस्ता करण्याची गरज आहे त्या ठिकाणच्या फायली धूळ खात महापालिकेत पडल्या आहेत, पण ज्या ठिकाणी गरज नाही त्या रस्त्यांचे काम तातडीने केले जात आहे. एकच रस्ता परत परत करून जनतेच्या पैशांची लूट सुरू आहे. भाजप पक्षांची सत्ता सर्वत्र आल्याने महापालिका भाजप नगरसेवकांना मात्र अच्छे दिन आल्याची चर्चा सर्वत्र चालू आहे.
पोलीस चौकीपासून गजानन कार्यालयापर्यंत एक रस्ता 2 दिवसापूर्वी नव्याने रस्ता डांबरीकरण करण्यात आलेला आहे. हा रस्ता आधीच चांगला होता, कुठं खड्डे वगैरे नव्हते आणि तरीही पुन्हा रस्त्याचं डांबरीकरण करण्याचं कारण काय कळत नाही. महापालिकेचा आणि पर्यायाने जनतेचा पैसा एकाच रस्त्याचं दोन दोन वेळा डांबरीकरण करण्यावर खर्च का होतो, त्याचा जरा शोध स्थानिक नगरसेवकांनी आणि महापालिका प्रशासनाने घेण्याची गरज आहे. कारण जनतेला ते कळणं गरजेचं आहे की आपला पैसा नाहक वाया का जातो आहे.
Ganesh Awade, SBN Marathi, Miraj.